नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रावणगावमध्ये दुहेरी मृत्यूची घटना. पतीने पत्नीचा गळा दाबून केला खून, नंतर केली आत्महत्या. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील रावणगाव रानमळा वस्ती परिसरात हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीचा गळा दाबून खून केला आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. या दुहेरी मृत्यूनं गावभर खळबळ उडाली आहे. जयश्री अशोक गावडे वय 45 वर्षे व पती अशोक मारुती गावडे वय 50 वर्षे असे मृत पती व पत्नीचे नाव आहे. दोघेही शेती करून उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या मागे दोन मुले असून या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मध्यरात्री पती पत्नीमध्ये जोरदार वाद झाला. संतापाच्या भरात अशोक गावडे यांनी पत्नीचा गळा दाबून खून केला आणि त्यानंतर घरातील फॅनला गळफास घेत आत्महत्या केली अशी प्राथमिक माहिती आहे. सकाळी गावकऱ्यांना ही बाब लक्षात आल्यानंतर एकच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले आहेत. या घटनेचा पुढील तपास दौंड पोलीस करत आहेत. दरम्यान नेमक्या कोणत्या कारणावरून वाद झाला आणि पतीने एवढं टोकाचं पाऊल का उचलल्याचा शोध सुरू आहे. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.